नमस्कार मित्रांनो, संपूर्ण 12वीचा जो इतिहास आहे तो मित्रांनो सर्व टॉपिक्स आपण क्लिअर करत आलो आहेत. राहिलेले ते आपले शेवटचे दोन टॉपिक मित्रांनो, बदलता भारत भाग 1 आणि बदलता भारत भाग 2. बाकी शीतयुद्ध, जग निर्वासितीकरण, जागतिक महायुद्ध व भारत, भारत निर्वसाहतीकरण हे सर्व चॅप्टर आहेत मित्रांनो. 1 पासून आपण सुरुवात केलेली आहे. तुम्ही मित्रांनो जर आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅप्टर 1 पासून सुरुवात करा, तरच तुम्हाला हा इतिहास एकदम सोप्या पद्धतीने समजून येईल. 12वीचा इतिहास आपल्याला किती महत्त्वाचा आहे आपल्याला माहीतच आहे. तसेच 12वीचा इतिहास हा एवढा वास्ट आहे ना, जो 11व्या शतकापासून पूर्ण स्वातंत्र्य लढ्यानंतर जी युद्धे झाली ती सुद्धा यामध्ये कव्हर केली गेलेली आहेत. त्यानंतर बरेचसे टॉपिक्स यामध्ये कव्हर केलेले आहेत. बदलत्या भारतामध्ये, बदलत्या भारताबद्दल म्हणजेच गेल्या 8-10 वर्षांपूर्वीचा भारत आहे, 8, 10, 12, 15 वर्षापूर्वीचा. तर मित्रांनो बराचसा वास्ट सिलेबस आहे. आपण फक्त इम्पॉर्टन्स टॉपिक घेऊन हा चॅप्टर कव्हर करत आणला आहे. बदलता भारत हा आजचा भाग 1 आजचा चॅप्टर आहे. तर याआधी हे आपण सर्व टॉपिक्स इम्पॉर्टंट नोट्स सकट आपण क्लिअर केलेले आहेत. जर तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर मित्रांनो पाहून घ्या. आणि आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांनो लाईक करत चला. तर मित्रांनो बदलता भारत भाग 1 आपण आज पाहणार आहोत. तर पहिल्यांदा प्रश्न पाहायचे आहेत, डिस्क्रिप्टिव्ह जे क्वेश्चन आहे ते खाली आपण बघणारच आहोत. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक 1 पहा. 1947च्या जिनिव्हा परिषदेत जो करार झाला तो करार म्हणून तो त्या कराराला काय करार म्हणून ओळखला जातो? तर मित्रांनो 1947चा जिनिव्हा परिषदेत जो करार झाला तो मित्रांनो गॅटचा करार म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो गॅट करार हे आपलं आन्सर आहे. त्यानंतर 1776 मध्ये जगात सर्वप्रथम टिंबटिंब या देशात माहितीचा कायदा लागू झाला. तर स्वीडन या देशात सर्वप्रथम माहितीचा कायदा लागू झाला मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन टिंबटिंब दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो त्यांचा जन्मदिन आपण भारतात राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधी आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो 2004 मध्ये ही कंपनी सॉफ्टवेअर सेवा पुरवणारी आशियातील सर्वात मोठी कंपनी ठरली. तर मित्रांनो टाटा कन्सल्टन्सी ही 2004 मध्ये रतन टाटा यांची कंपनी सॉफ्टवेअर सेवा पुरवणारी आशियातील सर्वात मोठी कंपनी ठरली. तर मित्रांनो 2002 मध्ये पहा या शहरात मेट्रो सेवा सुरू झाली. 2002 मध्ये मित्रांनो दिल्ली येथे मेट्रो सेवा सुरू झाली. त्यानंतर पहा दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधान पूर्ण करायचं आहे. भारताने जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले कारण, त्याचं कारण काय होतं? तर मित्रांनो भारताला मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारायची होती. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क बरोबर आहे. आता हे चित्रात काय दिलेलं आहे मित्रांनो, सॉफ्टवेअर क्षेत्राचा भारताच्या एकूण निर्यातीतील वाटा वाढण्याची कारणे. तर पहा मित्रांनो आपण जो 11च्या शतकातला भारत कसा होता मित्रांनो, जे साम्राज्य कोणते होती, काय कसं म्हणजे वसाहतीकरण झालं इंग्रजांचं, त्यापासून जी सुरुवात केली मित्रांनो तो आपण आज सेकंड टॉपिक आपण पाहिला होता, शिवाजी महाराजांनी कसा विरोध केला होता इंग्लंडला. तर मित्रांनो हे सर्व आपण आजपर्यंत या टॉपिक 10 पर्यंत आपण पाहिलेलं आहे. आता इथूनचा जो आहे तो मित्रांनो 2000 नंतरचा कालावधी आहे जो बदलता भारतात आहे. तर हे सुद्धा इम्पॉर्टंट आहेत, पण मित्रांनो इतके नाहीत. जर तुम्ही 10 टॉपिक्स केले तरी तुमचा फायदा आहे. यावरती तुम्हाला कधीतरी 2-3 क्वेश्चन विचारलेले पाहायला भेटते. तर मित्रांनो, केंद्र सरकारचे अनुकूलन धोरण, उद्योगांची दूरदृष्टी, संगणक व माहिती तंत्रज्ञानाचा भारतभर झालेला प्रसार व कुशल संगणक अभियंते. तर मित्रांनो, कॅम्प्युटर इंजिनिअरची सर्वाधिक होते, त्यामुळे सॉफ्टवेअर क्षेत्राचा भारताच्या एकूण निर्यातीत वाटा वाढण्याची ही कारणे ठरली आहेत. नेक्स्ट पहा, भारत सरकारचे युवक धोरण काय होते? भारत हा सर्वाधिक युवा लोकसंख्या असणारा देश असल्याने या युवकांना शिक्षणाच्या संधी, कौशल्य उपलब्ध करून देण्यास हा युवा वर्ग भारताच्या विकासात महत्त्वाचे योगदान देऊ शकतो. या हेतूनेच 1972 मध्ये नेहरू युवा केंद्र संघटना स्थापन करण्यात आली. या संस्थेचं स्थापन करण्यामागचं उद्दिष्ट मित्रांनो युवकांना प्रशिक्षण देणे. त्याचप्रमाणे पुढे राष्ट्रीय युवा सशक्तीकरण कार्यक्रम करण्यात आला. त्या अंतर्गत साक्षरता, शिक्षण, आरोग्य व स्वच्छता, स्वयंरोजगार, पर्यावरण संरक्षण इत्यादी विषयावर भर देण्यात आला होता मित्रांनो. त्यानंतर 12 जानेवारी हा विवेकानंदांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवक दिन म्हणून पाळला जाऊ लागला. युवकांमधील विविध कलागुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. तर मित्रांनो, वरती आपण पाहिलाच होता हा क्वेश्चन, राष्ट्रीय युवक दिन म्हणून 12 जानेवारी आपण विवेकानंदाचा वाढदिवस साजरा करतो. त्यानंतर पहा, युवकांच्या साहसी वृत्ताला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र शासनाने भारतभर 83 वसतिगृहे स्थापन केली. त्यामुळे युवा पर्यटन वाढले. NCC, scout आणि गाईडच्या माध्यमातून युवा वर्गाला सेवा, स्वयंशिस्त इत्यादी गुणांचे धडे दिले जात होते. त्यानंतर एकूणच युवक अधिकाधिक सक्षम, सेवाभावी व कुशल कसे होतील या दृष्टीने भारत सरकार आपले धोरण राबवित आहे. तर मित्रांनो, या काही योजना होत्या. प्रधानमंत्री ग्राम सडक सडक योजना. तर मित्रांनो, 2001 ते 2005 मध्ये ग्रामोदय योजनेने समाविष्ट करून 2000 75,000 किलोमीटरपर्यंत लांबीचे मित्रांनो रस्ते बनवण्यात आले होते. संपूर्ण तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर पहा, भारत अवकाश संशोधन क्षेत्रातील अग्रणी देश ठरला आहे. तर कसा? तर भारताने अवकाश संशोधनातील इस्रोची स्थापना केली. आर्यभट्ट या पहिला उपग्रह नंतर अनेक उपग्रह अवकाशात सोडण्यात आले. तर आर्यभट्ट हा इस्रोचा सर्वप्रथम उपग्रह आहे. अन्य देशांच्या सहकार्याने उपग्रह पाठवणारा भारत आता स्वयंपूर्ण झाला आहे. संपूर्ण भारतीय बनावटीचे उपग्रह आता भारत अवकाशात पाठवू लागला आहे. तर मित्रांनो, भारताने व्यापारी धोरण स्वीकारून अन्य देशांचे उपग्रह वाजवी नफा घेऊन अवकाशात सोडले आहेत. तर त्यानंतर 2008 मध्ये भारताने प्रक्षेपित केलेल्या चंद्रयान 1 वर उपग्रहांचे चंद्रावर पाण्याचे पुरावे सापडले. त्यानंतर भारताने मंगळयान आणि चंद्रयान 2 हे उपग्रह सोडले. त्यानंतर भारताने आता अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्याची योजना तयार केली आहे. अशा रीतीने भारत अवकाश संशोधन क्षेत्रातील अग्रणी देश झाला आहे. तर मित्रांनो, चंद्रयान 3 वरती पण आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. तर चंद्रयान 3 वरती जर तुम्ही व्हिडिओ हवा असेल क्वेश्चनचा, तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पहा, भारतात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कोणत्या योजना राबवल्या गेल्या? तर मित्रांनो, रोजगार बघा, आता प्रधानमंत्री रोजगार योजना राबवली होती. इन डिटेलमध्ये तुम्ही पहा. सुवर्ण जयंती रोजगार स्वयंरोजगार योजना राबवली. जवाहर ग्राम समृद्धी योजना, त्यानंतर संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी.
मित्रांनो, हा 2000 नंतर ते 2010 पर्यंत किंवा 2008 पर्यंतचा जो कालावधी होता त्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे भरपूर आवश्यक होतं. तर युवा युवा जो आपल्याकडे युवा वर्ग होता तो सर्वाधिक होता, त्यामुळे रोजगार उपलब्ध करणे अतिशय इम्पॉर्टंट होतं. त्यामुळे या सर्व योजना मित्रांनो राबवल्या गेल्या होत्या. तर यांचं साल हे तुम्ही कोणत्या उद्देशाने, कोणत्या स्त्रियांसाठी, कोणत्या मित्रांनो वेगवेगळ्या ह्याच्यासाठी ह्या योजना राबवल्या दिल्या जात होत्या. कोणत्या योजनेत 100 दिवस वर्षातून काम दिलं जायचं, अशा बरेच प्रकारचे काय काय होते मित्रांनो. तुम्ही इन डिटेल पाहायचं असेल तर पाहून घ्या, पण हे लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर पहा, माहितीचा अधिकार सविस्तर उत्तर लिहा मित्रांनो. तर पहिला आहे माहितीचा अधिकार नियमाची माहिती लिहा. तर मित्रांनो, भारतात ही चळवळ कशी सुरू झाली हे पाहायचं आहे. माहितीची व्याख्या काय आहे, माहितीचा अधिकार या अंतर्गत नागरिकांचे हक्क काय असतील आणि या सर्व विषयाचा अभ्यास म्हणजे आपण आता खाली इन डिटेल करणार आहोत. तर मित्रांनो, नोट्स अवेलेबल आहेत. केंद्र शासनाने 2005 मध्ये देशात माहितीचा अधिकार कायदा लागू केला. या कायद्याची माहिती भारतात सी चळवळ कशी सुरू झाली हे सुद्धा आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, जयपूर शहरातील अस्वच्छतेच्या संदर्भात ए. के. कुलवाल यांनी केलेल्या अर्जावर राजस्थान उच्च न्यायालयाने माहितीचा अधिकार या नागरिकांना मूलभूत अधिकार असल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर 1990 मध्ये श्रीमती अरुणा राय यांनी राजस्थानमध्ये सुरू केलेल्या चळवळीत माहिती अधिकाराची गरज व्यक्त केली. त्यानंतर हर्ष मंडर, माहिती अधिकारावर काय झालं मित्रांनो, माहितीची व्याख्या काय, माहितीचा अधिकार या अंतर्गत नागरिकांचे हक्क काय. तर मित्रांनो, हे सर्व तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या मित्रांनो. व्हिडिओ मी जास्त लेंथी करत नाही आहे, तर व्हिडिओ पॉज करून वाचा. मी थोडं स्लोमध्ये स्क्रोल करतो याला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय मित्रांनो जाऊ नका. धन्यवाद. नेक्स्ट लेक्चरला आपण भेटू. नेक्स्ट लेक्चर हे आपलं शेवटचं लेक्चर राहणार आहे. तर मित्रांनो, सर्व लेक्चर आपण 11 पर्यंत क्लिअर केलेलं आहे, फक्त एक शेवटचं लेक्चर राहिलेलं आहे, ते आपण नेक्स्टला पाहणारच आहोत. तर मित्रांनो, नेक्स्ट लेक्चर आहे तो बदलता भारतचा भाग 2 आहे. टॉपिकच असा आहे. तर मित्रांनो, हे पुस्तक जर कोणाला हवे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा पंच, या चॅनलवरती हे पुस्तक मी PDF स्वरूपात टाकलेलं आहे. तुम्ही तिथून ते घेऊन तुम्ही जर इंडिव्हिज्युअल अभ्यास करायचा असेल, जर माझे व्हिडिओ आवडत नसतील तर मित्रांनो तिथूनही तुम्ही अभ्यास करा, पण अभ्यास करा मित्रांनो. धन्यवाद.